K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
वीस ते पंचवीस वर्षे समाजाला घडवणारा शिक्षक आज रस्त्यावर आहे, याची थोडीतरी सहानुभूती शासनाला असायला हवी. शासन जर देणारच असेल तर घोडे अडलन्य कुठे? वेळ काढूपणा शासन करीत असेल तर शिक्षकांचा अंत पाहू नये. गेली अनेक वर्षे हे शिक्षक या संघर्षातून जात आहेत, याची जाणीव शासनाला असू नये हे दुर्दैव म्हणावे लागेल. शासनाने लाडकी बहीण ही योजना आणली, घोषणा झाल्यावर लगेच जी आर निघाला. वाढीव टप्प्याची घोषणा होऊन महिना झाले तरी घोडे अडले कुठे? यामधील जे अधिकारी वेळकाढूपणा करीत असतील तर त्याच्यावर मग कारवाई का होत नाही ही जबाबदारी शासनाची आहे. गेल्या आठ दिवसापासून संपूर्ण राज्यात दररोज वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने सुरू आहेत. आज शासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी ढोल वाजवून शासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणखीन कोणती आंदोलने करायची बाकी आहेत? शासनाबाबत संपूर्ण राज्यात असंतोष पसरत चालला आहे. उद्या शासनाचा निषेध म्हणून सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी खरडा भाकरी हे आंदोलन करतील याचा विचार शासनाने करावा, अन्यथा लोकप्रतिनिधी यांच्या दारात जाऊन बसावे लागेल, याची नोंद घ्यावी. यावेळी शिवाजी कुरणे, केदारी मगदूम, जनार्दन दिंडे, शीतल जाधव, भानुदास गाडे, राजू भोरे, सचिन मरळीकर, सावंता माळी, जयदीप चव्हाण, भाग्यश्री राणे, रेश्मा संदी, संगीता पांचाळ, स्मिता सरनाईक, सूर्यकांत चव्हाण इत्यादी उपस्थित होते.
गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या समोर आमचं धरणे आंदोलन चालू आहे आणि धरणे आंदोलनाच्या माध्यमातून दररोज वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न एवढ्यासाठी आहे की वेगवेगळे आंदोलनं करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आम्हाला काम नाही म्हणून या ठिकाणी बसलेलो नाही. गेल्या सत्तावीस जूनपासून महाराष्ट्रामध्ये आमची आंदोलनं चालू आहेत. त्या दरम्यान शासनानं घोषणा केली, परंतु घोषणा केल्याप्रमाणे कोणत्याही प्रकारचा शासन आदेश काढला नाही. याची जबाबदारी शासनाची आहे, आमची नाही. जर शासन आदेश काढत नसाल, फक्त घोषणाच करत असाल तर आपल्यावरती विश्वास ठेवायचा कसा, हा आमच्यापुढे प्रश्न आहे. काल महामोर्चा काढला, आज आम्ही ढोल वाजवतोय. ढोल एवढ्यासाठी वाजवतोय, ह्या ढोलाचा आवाज शासनाच्या कानापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि तरी जाग येणार नसेल तर उद्या आम्ही पालकमंत्र्यांच्या घरावरती जाऊन ठिय्या आंदोलन करणार आहोत, त्याची नोंद घ्यावी.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.